सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी असतात, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव वनिता शशिकांत जाधव या ताईंचा आहे. या ताई पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. खूप छान प्रचिती, खूप छान अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की स्वामी आई कशा प्रकारे आपल्या भक्ताची इच्छा पूर्ण करतात, भक्तावरती आलेले संकट कशा प्रकारे दूर करतात. चला तर मग वेळ न लावता अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. माझे नाव वनिता शशिकांत जाधव, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी. आज मी मला आलेला सर्वात मोठा स्वामींचा साक्षात्कार, स्वामींची प्रचिती सांगणार आहे. तसे स्वामींनी आत्तापर्यंत खूप छोटे मोठे अनुभव मला दिले आहे. मी स्वामींची सेवेकरी ही लग्नाच्या अगोदरपासून आहे. म्हणजे मी खूप काही सेवा करत होती असे नाही, पण मी ज्या कॉलेजला जायची त्या कॉलेजच्या रोडवरतीच महाराजांचा मठ होता. मी रोज जाता येता तेथे दर्शनाला जात असे आणि वेळ जर असेल तर आरतीसाठी देखील थांबत असे. एवढीच माझी सेवा. आणि जर आठवण आली तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असे. या एवढ्याच सेवेने स्वामींनी मला आत्तापर्यंत खूप प्रचिती दिली आहे. बघा, जेव्हा जेव्हा मी संकटात होती ना तेव्हा तेव्हा मी स्वामींना हाक मारायची आणि स्वामी कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये येऊन माझी मदत करायचे. त्यामुळे माझा स्वामींवरती विश्वास हा वाढतच गेला. स्वामींच्या या सेवेने आणि कृपेमुळे माझे लग्न झाले. मला स्वामींमुळे खूप छान स्थळ मिळाले. मुलगाही छान होता, घरचे खूप छान होते, खूप जीव लावायचे, खूप प्रेमळ. माझा सुखी संसार हा चालू होता. असेच दिवस गेले. मला 2 मुले देखील झाले. स्वामींची घरात तोडकी मोडकी सेवा चालायची. खूप काही करत नव्हते पण करायची. त्यानंतर माझे सासू आणि सासरे एक्सपायर झाले. ते गेल्यानंतर आता माझे पती, मी आणि माझे 2 मुले, आमचं एवढंच छोटंसं कुटुंब राहिलं होतं. असेच आमचे दिवस चालू होते. माझे मिस्टर कॉन्ट्रॅक्ट घेऊन काम करायचे. त्यावेळेस काय झालं ना की मिस्टर एके दिवशी कामावरती गेले होते, तेव्हा त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि त्यांचं अर्ध अंग काम करणं सोडून गेलं. त्यामुळे ते बेडवरती पडले होते. आता दोन मुलांचे शिक्षण आणि उदरनिर्वाहासाठी काहीतरी करावे लागणार. खूप मोठा प्रश्न निर्माण झाला होता. स्वामींना विनंती केली, स्वामी घरावरती खूप मोठे संकट आले आहे, या संकटातून आता तुम्हीच बाहेर काढावे, काहीतरी मार्ग दाखवा स्वामी, मला कुठेतरी नोकरी द्या, अशी स्वामींना खूप कळकळून विनंती केली. नोकरीसाठी मी भटकत होती. अशाच वेळेस मला एका कंपनीमध्ये जॉब मिळाला. आता माझा हा खडतर प्रवास सुरू झाला. घरची कामं आवरायची, मुलांचे आवरून द्यायचे, मिस्टरांकडे देखील बघायचे आणि कामावरती जायचे. त्यामुळे स्वामी सेवेला मला अजिबात वेळ मिळत नसे. मी फक्त प्रवासात जेव्हा आठवण येईल कामात तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायची आणि तोडकी मोडकी घरी आल्यानंतर सेवा करायची. असेच दिवस चालू होते. मिस्टरांना तर बरेच नव्हते, ते बेडवरतीच होते. खूप दिवस झाले या घटनेला जवळपास 2 वर्ष उलटून गेले. आता मुले देखील मोठी झाली होती. असेच मनामध्ये आलं की खूप दिवस झाले स्वामी, आता तरी कृपा करावी, भोग कुठपर्यंत आहे, मी खूप थकली आहे, अशी स्वामींना विनंती केली. त्यानंतर म्हटलं खूप दिवस झाले स्वामींची काही एक सेवा झाली नाही आणि मनामध्ये खूप होतं की महाराजांचं दर्शन व्हावं, स्वामी तुमचं दर्शन व्हावं अशी खूप इच्छा आहे. त्याचबरोबर मिस्टरांना बरे करावे, त्यासाठी आता काहीतरी सेवा करावी असे मनात आलं. म्हणून मी 108 स्वामीचरित्र पारायण करायचे ठरवले आणि 108 स्वामीचरित्र पारायणला सुरुवात केली. खूप अडचणी येत होत्या. महाराज माझी खूप परीक्षा बघत होते, पण नाही म्हटलं स्वामी, आता तुम्ही कितीही परीक्षा बघितली तरी मी हे करणार म्हणजे करणारच असं मी ठरवलं. मन माझं खूप विरोध करत होतं, पण मी मनाच्या ताब्यात न जाता माझी सेवा करू लागले. मी पहाटे लवकर उठायची आणि सेवा करून मग कामावरती जायचे. असे माझे स्वामीचरित्राचे जवळपास 25-26 पारायण पार पडले. मनामध्ये खूप इच्छा होती दर्शनाची. रोज म्हणायची, स्वामी दर्शन हवं आहे, भक्ताला दर्शन द्या असं म्हणायची. त्यानंतर मला 2-3 दिवस माझ्या स्वप्नामध्ये एक मोठा साप येत होता. हा साप का बरं येतो मला काही कळत नव्हतं. मी खूप घाबरायची आणि स्वामींना म्हणायची, स्वामी काही अशुभ घडणार आहे का, काही संकेत आहे का, हा साप मला का बरं दिसत आहे?
त्यानंतर 2-3 दिवस झाले. माझे मिस्टर, मुलगा आणि मुलगी तिघेही घरी नव्हते. मुलगा मिस्टरांना घेऊन हॉस्पिटलला गेलेला होता, मुलगी कॉलेजला गेलेली होती आणि मी घरी एकटीच होती. त्या दिवशी मला सुट्टी होती, त्यामुळं माझे काम लवकर आवरून मी सेवेला बसली होती. स्वामीचरित्र वाचत होती. मी पूर्ण एकाग्रतेने स्वामीचरित्र वाचत होती. मी पूर्ण लीन झाली होती. त्यावेळेस जेव्हा 15वा अध्याय सुरू झाला त्यावेळेस अचानक माझ्या देवघरापुढे खूप मोठा नाग मला दिसू लागला. जसा स्वप्नात दिसत होता सेम तसाच साप, खूप मोठा काळा असा साप मला दिसू लागला. मी त्याला बघितल्याबरोबर खूप मोठ्याने ओरडली, श्री स्वामी समर्थ असं मोठ्याने ओरडून मी बाहेर पळू लागली. मी खूप घाबरली, खूप म्हणजे खूप. मुलाला देखील कॉल केला, घरचं बाहेरच्यांनाही सांगितलं आणि मुलाने साप पकडणारा बोलवलं. सर्वजण घरी आले. सर्वजण सापाचा शोध घेऊ लागले. सर्वजण बघत होते, पण कुठेही कुणाला साप सापडत नव्हता. किचनमध्ये, देवघरात सर्वकड साप बघितला, पण कुणालाही साप दिसतच नव्हता. त्यानंतर काय झालं की साप दिसलाच नाही. मनामध्ये माझ्या खूप भीती वाटत होती की कुठेतरी तो लपलेला असेल, तो मला चावण्यासाठीच आलेला आहे, कारण त्याने मला स्वप्नातही दाखवलं आहे. काय करावं काही कळत नव्हतं. स्वामींना विनंती केली, स्वामी का हो अशी परीक्षा बघता, का असं करता, मी तर तुमची चांगली सेवा करत होते, मला का बरं एवढं घाबरवलं, असं मी स्वामींना बोलली. आणि माझी हिंमतच नव्हती घरात जायची आणि काही करायची. मी रात्रीचा स्वयंपाक खूप घाबरत घाबरत केला. असं वाटायचं इकडनं येईल तिकडनं येईल आणि मला चावल. मी खूप म्हणजे खूप घाबरलेली होती. रात्रीचे जेवण वगैरे झालं. मी भांडे देखील त्या दिवशी घासले नाही, कारण पाठीमागं जाण्यासाठी मला खूप भीती वाटत होती. त्यानंतर मी अशीच झोपी गेले. झोपी गेल्यानंतर मध्यरात्रीची वेळ झाली आणि पुन्हा तो साप स्वप्नात आला. आता तो साप एकटा न येता माझे स्वामी त्या सापाच्या सोबत आले होते, कारण स्वामींच्या गळ्यामध्ये मला तो साप दिसत होता. काळा कुट्ट साप आणि स्वामींच्या गळ्यात तो. आणि स्वामी मोठ्या मोठ्याने हसत होते. काय ग, इतक्या दिवसाची म्हणत होती की मला दर्शन हवे, दर्शन द्या, दर्शन द्या, आणि मी जर घरी आलो तर मला बाहेर काढण्यासाठी लोक आणती का, तुला दर्शन देण्यासाठी मी आलो होतो. स्वामी असे बोलत होते. मी पूर्ण घामाने चिंब झाली होती आणि मला जाग आली आणि खूप रडू लागली की स्वामी एवढ्या भयानक रूपामध्ये तुम्ही मला दर्शन देण्यासाठी आला.
आणि मी काय केलं तर तुमचे दर्शन देखील घेतले नाही. स्वामी मला माफ करा, पण स्वामी मी खूप घाबरली होती, मी असं म्हटली. त्यानंतर असेच मी हे करत होती. सकाळी उठली आणि महाराजांना मुजरा केला, स्वामी मला माफ करा, मी तुमचे दर्शन घेऊ शकली नाही, पण तुम्ही मला खूप घाबरवलं असं मी स्वामींना म्हटली. त्यानंतर मी झाडू घेण्यासाठी लागली, तेव्हा मला जिथे तो साप आला होता, जिथे बसलेला होता, तिथे मला एक रुद्राक्ष सापडला आणि कळालं की प्रत्यक्षात स्वामी माऊली आली होती आणि मला एक रुद्राक्ष देऊन गेले. खूप खूप मनाला धन्यवाद वाटलं. त्यानंतर त्या दिवसापासून आयुष्यात खूप बदल होऊ लागले. मिस्टरांच्या तब्येतीत देखील सुधारणा झाल्या आणि खूप छान त्यांचं जे अर्धांग काम करत नव्हतं, ते अजिबात हात उचलत नव्हते, तो आज हात त्यांचा हलत होता. खूप म्हणजे खूप आश्चर्य वाटत होतं. प्रत्यक्षात स्वामी आले आणि त्यांनी दुःख दूर केलं असं वाटत होतं. आता मिस्टर हे हालचाल करू शकत होते, त्यामुळे त्यांची खूप धडपड होती की नोकरी मिळावी. माझे 108 स्वामीचरित्र पारायण कंटिन्यू चालूच होतं आणि त्यांची धडपड होती नोकरी मिळावी, पण त्यांना दुसऱ्या नोकरीत इंटरेस्टच नव्हता. त्यांना कॉन्ट्रॅक्टच खूप आवडत असे. त्यामुळे मी स्वामींना विनंती केली की स्वामी आता एवढं केलं तर त्यांना एक कामही द्या. मग त्यांना विनंती केल्यानंतर खरंच स्वामींनी तसंच केलं आणि त्यांना एक कॉन्ट्रॅक्ट देखील मिळालं आणि खूप म्हणजे खूप आनंद झाला. माझे 108 स्वामीचरित्राचे पारायणाचे उद्यापन मी खूप थाटामाटात मोठे केले. पुरणपोळीचा स्वयंपाक केला. सर्वजण शेजारी पाजारी यांना बोलून जेवू घातले आणि स्वामींची महाआरती घरामध्ये झाली. त्या दिवसापासून घरात एक चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आणि खूप सुखी संसाराला सुरुवात झाली असं मला वाटतं. स्वामींनी खूप परीक्षा बघितल्या, खूप म्हणजे खूप, पण स्वामी कधीच मला एकटीला सोडलं नाही. स्वामींनी साथ देखील दिली, माझे भोग भोगण्यासाठी मला मदत केली आणि स्वामींची साथ होती त्यामुळेच इथपर्यंत आले. नाहीतर एवढ्या मोठ्या शहरात दोन मुलं घेऊन अशा नवऱ्याला घेऊन राहणं सोपं नव्हतं. ते फक्त स्वामी होते, स्वामींची साथ होती, स्वामी पाठीशी होते. स्वामींचं वाक्य होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या आधारावरतीच मी आत्तापर्यंत राहिली होती. खरंच स्वामींची माझ्यावरती खूप म्हणजे खूप कृपा आहे. अशीच कृपा प्रत्येकावरती व्हावी हीच स्वामीचरणी प्रार्थना. असाच माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. किती छान स्वामी परीक्षा पण घेतात आणि भक्ताला इच्छा पण पूर्ण करतात. स्वामींनी या ताईंची इच्छा एका दर्शनातून कशी दिली. एका सापाच्या रूपात येऊन स्वामी दर्शन देत होते, पण कळत नाही आपण मानव आहे ना, तर खरंच घाबरतोच. कुणाच्या समोर देखील असं आलं तरी ते प्रत्येकजण ताईंसारखीच प्रतिक्रिया देणार, कारण हे खूप घाबरण्यासारखं होतं. खरंच खूप सुंदर अनुभव होता ताई तुमचा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.